त्यांनी अजून मला नंबर प्लेट नाही दिली. कसं आहे बच्चा? हा भाऊची एक कोटीची दाढी असते भाऊ, काय असं काय किरकोळ कुठं बी करत नाही, पण आज काय जरा गडबड आहे म्हणून. काय ऋषी भाऊ, सोन्याच्या सोन्याच्या त्या वस्ताने भाऊ दाढी करतो भाऊ सुट्टी नोट मध्ये. मित्रांनो, अक्षय आता प्लॅन करतोय ही वाली गाडी घ्यायची आहे. कुठली कुठली गाडी?
येस. शीट सांगायचं नव्हतं ना भावा.
हे जे मित्र आहेत यांना जे आपण टू व्हीलर पाहिलेलं आहे, आज ते मर्सिडीज, Verna बिर्ना ह्या गाड्यांमध्ये हिंडतात आहेत. तर प्राऊड फील, एक नंबर.
अरे आवाज वाढव डीजे भाऊला. नाच रे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही बघत असाल मी कंटिन्युअसली आता ब्लॉग अपलोड करतोय. मग दोन किंवा तीन दिवसाच्या गॅपने मी ब्लॉग अपलोड करतोय, पण एक चांगला सपोर्ट देतात ते मला. आणि मी आता ज्या टाईपने ब्लॉग बनवतोय त्या टाईपचे ब्लॉग पण आता लोकांना आवडायला लागले ते आणि चांगले व्ह्यूज येतात. एक जो ब्लॉग टाकला होता मी त्याला चाळीस हजार प्लस व्ह्यूज आले. आता जो आत ह्याच्या आधी टाकला होता त्याला पण चांगले व्ह्यूज आलेले आहेत. ॲक्च्युली शूट करतो त्यामुळे मला माहिती नाही त्याला किती व्ह्यूज आलेले आहेत. सो मित्रांनो, भरपूर तुम्ही सपोर्ट करताय, लव्ह you, असाच सपोर्ट करत राहा आणि मला नवीन नवीन विषय सांगत राहा, मी कशावर ब्लॉग बनवलेला तुम्हाला आवडेल. पण सध्या तरी विषय असा आहे की आपली Verna Verna काय असेल ते, नाही तर चुका काढायला सगळेजण तयार असतात. आपली ही वाली जी गाडी आहे आता दादा घेऊन बाहेर गेला होता, तर आता मला वाटतं जवळजवळ गाडी दोन हजार किलोमीटर झालेली, तर दोन हजार किलोमीटर झालेली गाडी. त्यामुळे आता ॲक्च्युली हजार किलोमीटरला सर्व्हिस असते, तर त्याला सर्व्हिसिंगला सोडायचे, चेकअप करतात ते फक्त आणि टॉपअप करतात, बाकी सगळं ते ऑइल वगैरे असेल ते. आता ते करायचं आहे, ते करून घेऊन यायचे. आणि मला खूप लोक, खूप म्हणजे खूप असे जरा दहा पंधरा जण पकडून घ्या की ते मला वेगवेगळ्या इन्स्टाला, यूट्यूबला आणि असे नॉर्मल स्टोरीला पण त्यांनी कमेंट केलेले आहेत की गाडी तर दुसऱ्याच्या नावावर रजिस्टर आहे, म्हणजे जो नंबर आहे आपला तो दुसऱ्याच्या नावावर रजिस्टर आहे. तर त्याचा विषय असा आहे मित्रांनो की माझा जो भाऊ आहे विशाल, तर विशाल दादाच्या नावावर गाडी रजिस्टर्ड आहे. कारण की ही जी समोर उभी आहे किया, ती माझ्या नावावर रजिस्टर्ड आहे. आणि अजून एक जी गाडी आहे ऑरा, जी घेतलेली आत्ता येल्लो प्लेट, ती पण माझ्या नावावर रजिस्टर आहे. त्यामुळे ज्या ह्या दोन गाड्या माझ्या नावावर रजिस्टर आहेत, तर तिसरी गाडी माझ्या नावावर रजिस्टर करायची नव्हती, म्हणून मी काय केलं की ती दादाच्या नावावर रजिस्टर करून घेतलेली. आणि ॲक्च्युली आमच्याकडे कसं आहे, आम्ही सगळे एकत्र फॅमिलीमध्ये राहतो, म्हणजे सगळी फॅमिली एकत्र आहे आमची, त्यामुळे कुठलीही गाडी कोणीही वापरतं. त्यामुळे गाडी कुणी घेतली कधी घेतली तरी त्यापेक्षा ती गाडी घरात घेतलेली हे महत्त्वाचं आहे. आणि घरात जवळजवळ तीन ते चार वेगवेगळ्या गाड्या आहेत, तर कोण पण कुठली पण वापरतात. तर जवळजवळ तुम्हाला म्हणतो, मी मागच्या वेळेस तुम्हाला ब्लॉगमध्ये गाडी दाखवली होती, त्याच पोझिशनला गाडी तिथंच उभी आहे, गाडी अजून पण काढलेली नाही आहे, कारण की आता ती गाडी कमी वापरतात. आता दादा चार दिवस गाडी घेऊन बाहेर गेला होता, वाईला गेला होता घरी, तर मला गाडीच लागली नाही ॲक्च्युली, म्हणजे मी गेलोच नाही कुठं बाहेर, त्यामुळे ही गाडी इथंच उभी होती, मी वापरलीच नाही. ही पण आता मला काही काम नव्हतं, पण सर्व्हिसला सोडायची म्हणून घेऊन चाललोय. असा विषय सगळ्यांनी हा विषय समजून घेत चला.
समजतंय? सो ज्यांनी ज्यांनी कमेंट केलं त्यांना उत्तर भेटलेलं आहे. आणि आता पहिले सर्व्हिसला सोडूया गाडी. हो, फायनली आता गाडी सर्व्हिसला सोडलेली आहे आणि काही विशेष नाही आहे, गाडी तशी चांगली आहे. ओमकार सरांनी तसं मला चांगलं सहकार्य केलेलं आहे या ठिकाणी. आणि आता गाडी पण मला दोन तीन तासात देते, मला स्पेशल ट्रीटमेंट देतात करत इथं. दोन तासात कोण गाडी देत नाही सर्व्हिस करून लगेच मला देतात ते. आणि मला आता घरी जायला रिक्षा बिक्षाचं नियोजन बघायला लागलं असतं. आपले जे मित्र परिवार आहे चांगलं आहे, दुकानावर चालले ते आपल्या, मला पण सोडतायत. मी पण जातो आता दुकानावर. त्यांनी अजून मला नंबर प्लेट नाही दिली. <laughs> दिली आहे मला ब्लॅक कलरची लावायची गाडीला, अजून नंबर प्लेटच नाही लावली. मला ब्लॅक कलर मध्ये लावायचे करत म्हणून नाही लावले, असा विषय. पार्ट कट करेन मी हवाला, पण ठीक आहे. नंबर तर माहिती आहे सगळ्यांना, गाडी अशी पण ओळखतात ते सगळेजण. नंबर लावून घेतो लवकर. मला कोणीतरी फोटो बिटो पाठवा इंस्टाग्रामला कशी नंबर प्लेट लावू मी. तर मित्रांनो आता खूप दिवसांनी किया चालवतोय, जवळजवळ पाच सहा दिवसांनी. आणि हिचा विषय असा झाला होता की चालू करायला लखन चालू करत होता, गाडी घेऊन चालला होता बाहेर, गाडी चालूच होत नव्हती. पाच दिवस झालं उभी होती, गाडी चालूच होत नव्हती. म्हणजे बॅटरी कशी टिक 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 वाजत होतं. मग शेवटी कसं आपण ड्रायव्हर आहे, आपल्याला माहिती असतं गाडी कशी चालू करतात. एका झटक्यात उचलली, धक्का मारून विषय खोल. पण एवढं आहे, वेर्नामध्ये जो फील आहे तो हिच्यात जरी नसला तरी हिच्यात जो फील आहे तो वेर्नात किंवा कुठल्या गाडीत कधीच येणार नाही. लय कम्फर्टेबल आणि जबरदस्त गाडी आहे. आणि माझ्याकडे किती बी भारी भारी गाड्या आल्या, कुठली पण आली तरी माझ्याकडे सगळ्यात फेवरेट गाडी माझी हीच असणार आहे, कारण की ही मी लय मेहनतीने घेतलेली गाडी आहे. हे बघू शकता मित्रांनो, हा जो व्यक्ती दिसतोय हा मान्य आहे थोडासा खराब दिसतोय, पण हा जो व्यक्ती दिसतोय हाच आहे विशाल आणि याच्यासाठीच आपण ती Verna आणलेली आहे.
आमच्यासाठी नावाला आहे, साहेबांच्या ताफ्यात गाडी जमा आहे. आज आम्ही उधार मागून घेतलेली आहे आणि ही आजच्या दिवसच आमच्याकडे राहणार आहे. उद्यापासून आमचं नियोजन कियावर आहे.
हा का? आणि यांना मी एक शुभ बातमी देऊ इच्छितो की कियाला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे.
चला, bye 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 bye, good night, good night.
उद्यापासून उद्यापासून गाडी मला वाटतं ह्याला शोरूमला घेऊन जायला लागणार, कारण की आता स्टार्ट होत नव्हती गाडी, उभी होती लय दिवस झालं म्हणून. गाडीचा ब्लॉग घेतल्यानंतर त्या पुढचा ब्लॉग मी घेतलाच नाही आणि विसरून गेलो सगळं. पण आज तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. हे बघा कसं आहे बच्चा. हा, आमच्या ते कुत्री होती, तिला आहे ना जवळजवळ दहा बारा पिल्लं झाली होती, पण तिची सगळी पिल्लं मेली आणि दोन पिल्लं तर चोरून नेली कोणतरी. आता शेवटचा बच्चा राहिलाय. आता मला जायचंय खरं तर एम एस बीत. मी गाडीत जाताना तुम्हाला सांगतो काय विषय. पहिले निघूया, खूप अकरा वाजायला आले, अकरा वाजता मला आज कुठेतरी पोहोचायचं. खूप दिवसानंतर ना मी एका जागेवर आलोय, म्हणजे ऋषीला ऍक्च्युली ऋषीची गाडी आज बाहेर गेली आहे, तर ऋषी म्हणला मला न्यायला या रोडामध्ये. या रोडात मी जेव्हा आलो तेव्हा तुम्हाला एक मी दाखवतो, एक कंपनी दाखवतो. ही जी कंपनी आहे त्याचा विषय असा आहे की याच कंपनीत पप्पा आठ ते नऊ वर्ष आणि त्यानंतर मी साडेतीन चार वर्ष इकडंच आमची गाडी होती, याच कंपनीला जॉईन होती गाडी. आणि इकडंच मी रोज संध्याकाळी गाडी घेऊन यायचो ड्रायव्हर म्हणून, आणि रोज इथनं पिकअप ड्रॉप असायचे आमचे. तो इथं आल्यानंतर मला असं जरा आठवलं सगळं आणि आठवणी ताजं झाल्या, म्हणलं आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला सांगू. गाडी लावून कुठं झोपायचो हे पण मी तुम्हाला दाखवते. तिथं आता थोडंसं चेंजेस केलेले आहेत. पण रात्री आम्ही काय करायचो, ड्रॉप सोडला इकडं की पिकअप सोडला इकडं की संध्याकाळी ड्रॉपसाठी घरी जायला लागायचं ना, मग डिझेल खर्च व्हायचं गाडी, म्हणून गाडी तिथंच लावून झोपायचो. मी दाखवतो तुम्हाला. सो मित्रांनो, ही जागा आहे तिथं आता हे जे दिसते कंपाऊंड बांधले, या कंपाऊंडच्या आतमध्ये गाड्या लागायच्या आणि माझी गाडी करेक्ट ह्या झाडाच्या एकदम समोरच लागायची आणि माझी फिक्स जागा होती, मी तिकडेच गाडी लावायचो आणि तिकडेच पार्किंग करायचो गाडी. आणि हा सगळा रोड होता. भयान भयान आठवणी त्या रोडच्या. वेगळं आता आतनं असं वेगवेगळं फील व्हायला लागलंय खरं तर. हीच अशी अशी बस होती माझी, अशी ही चालली आहे सेम अशी येलो कलरमध्ये मस्तपैकी बस होती आणि ती घेऊन मी रुबाबात एकदम सुट्टी नॉटमध्ये इथं चालायचो. ऋषी भाऊ जोरात एकदम कंपनी एम्प्लॉय. तर कुठे कुठे ड्रॉप तुमचा?
एवढा उशीर आलेत तुम्ही, ड्रॉप कुठे? आम्हाला न्या कुठेतरी आता.
मसनात नेऊ का? मसनात.
चला.
हे बघा, वेळेअभावी रनिंग रोड मध्ये ऋषी भाऊ कानेकर स्वतः दाढी करताना. भाऊची एक कोटीची दाढी असते, भाऊ काय असं काय किरकोळ कुठं बी करत नाही, पण आज काय जरा गडबड आहे म्हणून. काय ऋषी भाऊ, सोन्याच्या सोन्याच्या त्या वस्त्राने भाऊ दाढी करतो भाऊ सुट्टी नोट मध्ये.
गाई गाई कुठं काय कुठं पण
ऋषी भाऊ काय म्हणताय?
अजून काय काय ना म्हणणं, सोन्याच्या वस्तू भारी करतो त्यामुळं त्या सो- सोन्याच्या रे, त्यामुळे मग असं सोनं मारलं की इकडं सोनं येतं, असं मारलं की इकडं सोनं येतं, इकडं मारलं की इकडं सोनं येतं, नुसतं सोनं सोनं.
स्वतःच्या वस्त्राने हा नुसतं सोनू सोनू नुसता राडा. येऊ इथल्या स्टाफला मी सांगणार आहे, लय लोक लय खतरनाक आहे बघतात इकडं नाही का, गाड्या बिड्या नीट का बघा, खेळायला घरी घेऊन जातील. मित्रांनो, अक्षय आता प्लॅन करतोय ही वाली गाडी घ्यायची आहे. कुठली कुठली
येस
अरे गप,
गाडी?
शीट सांगायचं नव्हतं ना भावा.
अरे गप, मी
श्रीराव जाऊ दे, सांगितलं मी मला
आता
सांगितलं
ब्लॉगला.
कॅन्सल, आता मी नसतं घेत.
हे.
हा ठीक आहे,
अरे हा ओळखीच आहे माझ्या सर, डिस्काउंट देतो आदित्यला मी सर.
हे थांब, मोठी मोठी महत्व. ही गाडी मला बिलकुल आवडलेली नाहीये. ज्या प्रती आमचा मित्र परिवार आम्ही बघतोय त्या हिशोबाने ह्या गाडीचं नियोजन काय मला करेक्ट वाटत नाही. मी आता ह्याला अचानक म्हणलं तिकडं सर, पण इथं मध्ये सारखाच जागा नाही. What is this man?
Best गाडी कुठली सांग, कुठली बेस्ट गाडी?
हा
किया
किया कॅरेन्स, नऊ जण जातात एक नंबर मध्ये त्याच्यात. मुळशी पॅटर्न, मुळशीतले लोक मुळशी पॅटर्नची गाडी मर्सडीज ओनली. आता मर्सडीज एवढी मोठी, ह्याच्या मागे कुठली गाडी येते तुम्हाला मी ओपन करून दाखवतो, पण गाडी खूपच मोठी या ठिकाणी.
फक्त मीच आहे ज्यांनी गेस केलं होतं की सानिका मर्सिडीज घेणार आहे.
आके फुटेज दे मला पण.
मी एवढं पण सांगितलं कुठली गाडी आहे ना सानिका, सांगितलं ना.
ऐक ना नालायका, गाडी सांगून फायदा नाही रे. गाडी घ्यायच्या टायमाला तू उपस्थित होता का? ही गाडी घेतली तेव्हा अक्षय आला नाही, ही गाडी घेतली तेव्हा अक्षय आला नाही.
अरे मित्रा,
मी थांबतो बॉडी.
ह्यो ऋषी आहे, त्याच्या मागे गाडी त्याची सफारी असं मी ए थांब रे, ए ए ए
दुःखात जरी नसेल ना तर दुःखात सगळ्यात पहिले पळत मीच येणार आहे. काय सानिका,
आता पुढच्या वेळेस अक्षय
डुसके,
त्या दिवशी मला दुःख झालं होतं, त्या दिवशी नव्हता तो.
संभाजीनगरला पोहोचला ना, रडायचा, फोन करायचा, अक्षय लय उशीर झाला, ये ना प्लीज रिटर्न ये ना.
मी नाही येणार
अरे लाज थोडीशी काहीतरी.
म्हणणार रे थोडं सावरून घे.
गायज, येणार नाही. आणि ते तर जाऊ द्या गायज, मी कालपासून आलो, मी कॉल पण केला, ती मला भेटायला काल आली नाही. हे जर संभाजीनगरमध्ये आले असते तर झूम आउट.
अरे काय हो, तू गाडी घ्यायला जर आला नाही तर पुढं वळवाय, ए पुढं वळवायचं.
कसं आहे का हत्ती? Black lover, one more black car added in ताफा. ते कॉमन फुटेज जाणार आहे.
बट खरंच thank you so much मला.
अर्धा लॉस काय भाऊ, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. एक नंबर लय राडा गाडी, विषय खोल पृथ्वीकोल. आणि हे स्पेशली लावून घेतलंय ऋतुबा, मुळशी पॅटर्न, मुळशीतली लोक.
मामा, कसं वाटतंय आपल्या आपल्या ताफ्यामध्ये एक नवीन गाडी ऍड झाली, ब्लॅक कलर?
ब्लॅक वाली दोन, दुसरी तिसरी कोणती कोणती?
तिसरी.
एक Verna ब्लॅक, ह्याची ब्लॅक, हॅरियर सफारी ब्लॅक, हे ब्लॅक.
ह्याची काळी आहे, माझी ब्लॅक, ही एक.
ओनली ब्लॅक लवर ओनली मित्रांनो. पहिले आले शिष्य सगळे काय रे पुढचं
ओनली ब्लॅक लवर. माहित नाही.
तर
तर गायज, आपल्या अजून एक भावाने Verna घेतलेली आहे आणि बिचाऱ्यांनी मला बोलवलं तेव्हा मी नव्हतो इथं, तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो खूप मोठी, कारण मी थोडंसं मी पण गाडी घ्यायच्याच प्लॅनिंग मध्ये कष्ट करतोय, अजून ते काही सफल व्हाय नाहीत.
येस मोठ्या
फक्त एवढं की मी शूट मधनं पैसे कमवायचं बघतोय, ज्याच्यातनं पैसे कमी भेटतात आहेत.
आणि इथं
पण काय विषय नाही, माझ्या दोन्ही भावांनी आज मोठ्या भावाने घेतली, त्याच्या अगोदर बारक्या भावाने घेतली, आज प्रत्येक जण सेम कलर, अजून इंटिरियर सेम, व्हाईट कलरचं इंटिरियर घेतलंय, Verna घेतली.
आणि सेम कलर,
खूप मोठी गोष्ट आहे, कारण आक्याला आम्ही दोन तीन वर्षापासून बघतोय, ज्यावेळेस आक्या कायच नव्हता. खूप कष्ट केलेत पोरांनी, खूप डेंजर.
गाडी कशी वाटली?
गाडी तर नेक्स्ट लेवल आहे. गाडीचं काय कौतुक करू, तुझं कौतुक मेन आहे,
ओके वाला दिलंय मस्त पैकी त्यांनी.
भारी आहे.
भावा
हो, खास सनरूफ आहे गाडीला.
सनरूफ आहे गाडीला, सनरूफ आहे गाडीला.
म्हणजे जाणाऱ्या लोकांनी वरतून गॅलरीतनं पण बघितलं पाहिजे की गाडीतनं कोण चाललंय, आक्या चाललाय आक्या.
नाही बाबा, मी जास्त नाही वापरत, फक्त बाहेर जायला वापरतोय.
पण ते ही गोष्ट आता खरी होते की आपले आजी आजोबा आई वडील जे म्हणायचे, निंदा करणाऱ्याचं घर आपल्या शेजारी असावं.
शंभर टक्के शंभर टक्के.
आणि आपल्यावर तर खूप जणांनी टीका केलेली आहेत विनाकारण, कारण नसताना.
बस बस बस,
पण त्याचं उत्तर आपण दरवेळेस, आपण जिगर टीम दरवेळेस ही गोष्ट म्हणायचो की आपण हे उत्तर आपल्या कामात न दिलं पाहिजे.
कामातून देऊ.
आज खूप मोठी गोष्ट आहे, आक्याची ही दुसरी गाडी आहे, आक्या एक सेटल झालाय, आदित्यने एक आज गाडी घेतली मर्सिडीज. तर ही खूप मोठी गोष्ट आहे की आपले हे जे मित्र आहेत यांना जे आपण टू व्हीलर पाहिलेलं आहे, आज ते मर्सिडीज Verna बिर्ना ह्या गाड्यांमध्ये हिंडतात आहेत. तर प्राऊड फील एक नंबर. आणि सगळ्यात भारी बरं का आक्या, हे तू पण नोटीस केलं असेल, आज किती क्रिएटर्स आहेत, मराठी आहेत, हिंदी आहेत, सगळे आहेत, पण तुम्ही नीट निरखून बघा, नीट निरखून बघा, प्रत्येक ग्रुप मधून कोणीतरी एकटाच पुढे गेलेला आहे.
पण आमच्याकडे तसं नाहीये.
फक्त ओनली वन महाराष्ट्रामध्ये गर्वाने सांगतो, जिगर मराठी हा असा ग्रुप आहे की ज्या ग्रुपमध्ये आज प्रत्येक जण सेटल आहे आणि आज प्रत्येक जण कॅपेबल झालेला आहे आणि प्रत्येकाकडं म्हणजे मुलगी सोडली, म्हणजे मुलींना गाड्या येत नाही म्हणून, पण मुलगी सोडली तर मुलांकडे प्रत्येकाकडे एक स्वतःची गाडी.
येस. <laughs>
तर ही जिगरची पॉवर आहे आणि जिगर टीमची साथ आहे.
आणि
महाराष्ट्राने खूप साथ दिली, असे सगळे मित्र सोबत आहेत, म्हणूनच
येस, चलो बहुत हो गए.
आम्ही आहे.
येस,
जय महाराष्ट्र पब्लिक.
चला मर्सिडीज बाहेर निघलेली या गडबडीत.
पुन्हा सोडायचा
ते आपल्याला तशी गाडी न्यायची ना आता, एका गाडी मागे एक.
कशी आता नाही चालते ना, डन.
मग आता तशीच न्यायची ना, तुमच्या गाडी मागे आमची गाडी लागणार आहे, कारण की बडे भाई के पीछे छोटे भाई की सेम वैसी. किधर क्या? हा ब्लॅक ब्लॅक कसं आहे राडा. चलो घ्या आता मस्तपैकी. मित्रांनो जबरदस्त असं इंटेरियर आहे गाडीत, बघू शकता एकदम राडा सुट्टी not.
ए बुके घे ना, ए बुके कुठे? बुके
सनरूफचं कुठे ओपन करायला? हा इकडे वाटतं. जाऊ द्या, गाडीचे फीचर्स लय भयानक, त्यामुळे काही कळत नाही. सगळ्यात बेट भारीवाला ह्या विषय, हा वाला विषय. इंटिरियर जे दिलंय बाप एकदम. गाडीत बसल्यानंतर असं वाटतंय कुठेतरी नाही का एकदम मोठा आहे का इथं सगळं सामान वगैरे ठेवायला एकदम ओके मध्ये. त्यानंतर ना हे वालं पण आहे इकडे सगळं बाकीचं ठेवायला फास्टॅग वगैरे एकदम मस्त. हे रिमोट वगैरे सारखं फुल भारी फील आहे एकदम. ये बात कसं आहे. आणि लोक इथं रील्स बिल्स काढतात ते एकदम जबरदस्त राडा. आता एक राईट मारतो मी ह्या गाडीची.
ऐक ना, शार्प टर्न नको मारू फक्त.
इथनंच फिरवायची गाडी.
ए घे ना पुढं.
अरे इथनं मोठा राऊंड आहे, तिथनं ट्रॅफिक आहे अख्खी
लावड बसणार घे तुझी गाडी.
बसते की
कुठं फिरवतोय
ते काय इथनं अख्खी फिरते गाडी.
अशी सरळ
यायच्या गाव.
बीप डालना पड़ेगा अब.
नाही बसत.
अरे यार गाडी नाही बसणार गाईज, गाडी अडकली गाईज.
बीप गाइस, गाइस.
गाईज विषय आलाय गाईज. आता कसं करायचं गाईज?
घे घे रिवर्स ना
अरे.
गाईज रिवर्स घ्यायचं आहे का?
तुझी साईड बघ, इकडे सांगतो मी. घे चल, घे घे तुझी साईड चेक कर बघ.
माझी साईड.
आजी भेंडी मला तू गा आकेने मला बरोबर गाडी दिलेली, गर्दी आली की तिथे गाडी दिली.
सो मित्रांनो एकदम जबरदस्त या ठिकाणी आताच मी राईड घेतलेली गाडीची, लय भारी वाटते. असं वाटतंय विमानात एरोप्लेनच्या कुशनच्या काय इंटिरियर मध्ये बसलेलं आहे, फुल अँबियन्स लाईट वगैरे.
गाईज थांब, माझा कमेंट करून सांगा मला सूट होते का मला गाडी, म्हणजे आपण घेऊन टाकू लवकर आपण.
मी विचार केलाय आता गाड्या खूप झालेल्या आहेत, त्यामुळे डायरेक्ट आता एरोप्लेन घ्यायचंय.
हे कुठं आके लेफ्ट?
मस्तपैकी राडा एन्जॉय केलेला आहे काल, मर्सिडीजचा फील घेतलेला आहे एकदम विषय गोल पृथ्वी गोल मध्ये. मित्रांनो हा वाला व्लॉग इथं संपत आहे. आवडला असेल तर लाईक शेअर सपोर्ट, कमेंट सगळं नक्की करा. आणि या ठिकाणी एक नवीन ब्लॉग येतोय आणि तुम्हाला आत्ता यूट्यूबवर दोन तीन दिवसात किंवा एवढ्या आठवड्याभरात एक अशी मी न्यूज सांगणार आहे किंवा असा एक व्लॉग दाखवणार आहे जे बघून तुम्ही सगळे शॉक होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी गेस करा काय विषय असेल. सो सध्या bye bye, love you, keep supporting. जल्दी आएंगे अगला व्लॉग लेके.
अरे आवाज वाढव डीजे भावला. नाच रे.